एका राजाने आपल्या सैनिकांना रस्त्याच्या मधोमध एक मोठा दगड ठेवायला सांगितला. दगड रस्त्यावर ठेवल्यानंतर राजाने आपल्या सैनिकांना त्या दगडावरती नजर ठेवायला सांगितलं आणि सांगितलं की या दगडाला रस्त्यातून कोण बाजूला करतंय ते मला सांगा. लोक रस्त्यावरून जा ये करत होती, परंतु कोणीही त्या दगडाला रस्त्यावरून बाजूला करायचा प्रयत्न केला नाही. रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांमध्ये राजाचे जवळचे लोक पण होते, परंतु कोणीही त्या दगडाला बाजूला करायचा प्रयत्न केला नाही. असेच खूप दिवस गेले, परंतु तो दगड तिथेच होता. एक दिवस एक शेतकरी त्या रस्त्यावरून खूप सारा भाजीपाला घेऊन जात होता. त्याने तो दगड पाहिला आणि विचार केला की या दगडामुळे सगळ्यांना किती त्रास होत आहे. त्याने त्या दगडाला ढकलून रस्त्यावरून बाजूला करायचा प्रयत्न केला. थोडा वेळ मेहनत केल्यावर तो त्या दगडाला रस्त्यावरून बाजूला करण्यात यशस्वी होतो. त्या दगडाखाली काही सोन्याच्या मोहरा आणि एक चिठ्ठी होती. त्या चिठ्ठीवर लिहिलं होतं की हे बक्षीस हे दगड बाजूला करण्यासाठी आहे. आणि हे सगळं होताना राजा झाडामागून पाहत होता. राजा त्या माणसाजवळ जातो आणि त्याला आपल्या राजवाड्यातला सगळ्यात खास माणूस बनवतो. या गोष्टीतून कळतं की आपल्या रस्त्यात येणारं संकट आपल्याला काहीतरी मोठं करण्याची संधी देत असतं. त्यामुळे आपण अशा संधी ओळखल्या पाहिजे. बरेच लोक संकट पाहून अगोदरच मागे सरकतात, परंतु जेव्हा सगळे मागे सरकतील तेव्हा तुम्ही पुढे येऊन संकटाचा सामना केला पाहिजे. कारण यश त्यांनाच मिळतं जे संकटातही संधी शोधतात.